सांगलीच्या बाजारात फळांचा राजा आंबा दाखल झाला आहे हंगामापूर्वीच सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देवगडचा आंबा हा पोहोचला आहे पहिल्याच आंब्याच्या सौद्यात कुणकेश्वर इथल्या शेतकऱ्यांच्या हापूस आंब्याला तब्बल अडीच हजार एवढा डझनाच्या पेटीला दर मिळाला आहे सध्या दोन पेट्यांची आवक झाली असून बाजार समितीच्या मुसा बागवान फ्रूट कंपनीच्या दुकानात पहिल्या दिवशी पार पडलेल्या आंबा सौद्यात चांगला दर मिळाला आहे विश्वन्ना फ्रूट मार्केटमधनं मी हरुणभाई भागवान बोलतो आहे मुसाअबलाल भागवान एम ए बी दुकानात सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या देवगडच्या आवकचा मान एम ए बी या दुकानात मिळालेला आहे आणि यंदा लवकर म्हणजे दोन अडीच महिने लवकर आंबा मार्केटमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेला आहे याचा कारण असं की गेल्या वर्षी ज्या झाडांना फळ लागलेला नसतो ते यंदा लवकर येत आहे त्यामुळं लवकर आवक झालेली आहे आणि देवाच्या कृपेनं यंदा वातावरण पोषक आहे असाच वातावरण जर देवाच्या कृपेनं राहिला तर यंदा आंब्याची आवक भरपूर होईल व लोकांना आंबे भरपूर खायला मिळतील रेटमध्ये मिळतील अशी अपेक्षा आहे व यंदा हा जो माल आलेला आहे चंद्रका नामदेव चंद्रकांत धुरी कुणकेश्वर यांच्या बागेतला हा माल आलेला आहे अजून दुपारनंतर ह्या मालाचे सौदे चालू होतील चांगला रेट यायची अपेक्षा आहे